नंतर मी आमंत्रित करतोय व्यासपीठावर उपस्थित असलेल्या उस्मानाबादच्या आणखी एका ताईंना. ते आपल्या शब्दात असं म्हणतात, खुले करणार आहे मी मनाचे दार जाताना. पहा नजाकत काय आहे आणि भावना कशा आहे. खुले करणार आहे मी मनाचे दार जाताना, घडावी चांगली चर्चा जगाच्या पार जाताना. खुले करणार आहे मी मनाचे दार जाताना, घडावी चांगली चर्चा जगाच्या पार जाताना. प्रतिष्ठेच्या झुली खोट्या कशाला पांघरू आता, प्रतिष्ठेच्या झुली खोट्या कशाला पांघरू आता, नको आहे जरासाही शिरावर भार जाताना, नको आहे जरासाही शिरावर भार जाताना. मी सादर आमंत्रित करतो आदरणीय डॉक्टर रेखा ढगेताईंना की आपण अशीच एखादी बहारदार अशी गझल या ठिकाणी सादर करावी. आदरणीय डॉक्टर रेखाताई ढगे.
पहिल्यांदा जरा वातावरण थोडंसं हे करण्यासाठी हजलचे तीन शेर म्हणते. सडसडीत मी होते, सडसडीत मी होते, बदल हे कसे झाले. सडसडीत मी होते, काय हे असे झाले. यंत्र बिघडले बहुधा, आकडे असे आले.
वा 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 वा, यंत्र बिघडले बहुधा, क्या बात क्या बात,
यंत्र बिघडले बहुधा, आकडे असे आले. चिडवती मला सारे भोपळा म्हणोनी हो, चिडवती मला सारे भोपळा म्हणोनी हो, कोवळ्याच चवळीचे रुपडे असे झाले.
वा वा, बढिया.
कोवळ्याच चवळीचे रुपडे असे झाले. आणि पुढचा शेर आहे की पा पाहते छबी माझी आरशात मी जेव्हा, पाहते छबी माझी आरशात मी जेव्हा, वाटते कसे वैरी हाय आरसे झाले.
हा हा हा, क्या बात है.
वाटते कसे वैरी हाय आरसे.
वाटते कसे वैरी घायाळ असे झाले, क्या बात.
धन्यवाद सर. पाहते छबी माझी आरशात मी जेव्हा, पाहते छबी माझी आरशात मी जेव्हा, वाटते कसे वैरी हाय आरसे झाले. वाटते कसे वैरी हाय आरसे झाले. आणि गझल सादर करते. काव्य माझे आग आहे, काव्य माझे आग आहे, या जगावर राग आहे. काव्य माझे आग आहे, या जगावर राग आहे. भेदभावाचीच दुनिया आणि जगणे भाग आहे. भेदभावाचीच दुनिया आणि जगणे भाग आहे. चूक दोघांची तरीही स्त्रीवरी का डाग आहे.
चूक दोघांची तरीही स्त्रीवरी का डाग आहे, काव्य माझे आग आहे, या जगावर राग आहे. थोर जे जे लोक झाले, थोर जे जे लोक झाले त्यात त्यांचा त्याग आहे. थोर जे जे लोक झाले त्यात त्यांचा त्याग आहे. शब्दवेड्या माणसांची शब्दप्रेमी बाग आहे. शब्दवेड्या माणसांची शब्दप्रेमी बाग आहे. काव्य माझे आग आहे, या जगावर राग आहे. सॉरी, काव्य माझे आग आहे, या जगावर राग आहे. मानले तर सौख्य आहे, मानले तर सौख्य आहे, अन्यथा वैताग आहे. मानले तर सौख्य आहे, अन्यथा वैताग आहे. काव्य माझे आग आहे, या जगावर राग आहे. आणि शेवटचा मग त्याचा शेर आहे की सोड रेखा गर्व आता, सोड रेखा गर्व आता, तो विषारी नाग आहे. सोड रेखा गर्व आता, तो विषारी नाग आहे. काव्य माझे आग आहे, या जगावर राग आहे. भेदभावाचीच दुनिया आणि जगणे भाग आहे. भेदभावाचीच दुनिया आणि जगणे भाग आहे. धन्यवाद.
अतिशय सुंदर रेखाबाई. मानले तर सौख्य अन्यथा वैताग आहे, ही प्रत्येक मनाची, प्रत्येक माणसाच्या अंतर्मनाची भावावस्था आपण अगदी सहज साध्या सुंदर शब्दात या ठिकाणी मांडली.